बुधवारी महाराष्ट्राच्या सत्ता संघर्ष संदर्भातील ऐतिहासिक निकाल येण्याची शक्यता आहे. कारण भूतो न भविष्यती या गोष्टी राजकारणात घडल्यात, त्या गोष्टी देशात कुठेही पुन्हा घडू नयेत म्हणून राजकीय लोकांचे लक्ष या निकालाकडे लागलेले आहे. सर्वोच्च न्यायालयाने जरी हा प्रश्न विधानसभा अध्यक्षाकडे सोपवला असला तरी लोकांचे लक्ष या निकालाकडे लागले आहे. आमदार अपात्रता प्रकरण सध्या राज्यभरात गाजत असून याबाबत सर्व लोकांचे लक्ष निकालाकडे लागले आहे. मुळात राज्यघटनेचे 10वे परिशिष्ट आमदारांची पळवापळवी, घोडाबाजार थांबविण्यासाठी करण्यात आले होते. मात्र आज त्याचा उद्देश सफल झालेला दिसत नाही. हे महाराष्ट्राच्या राजकीय परिस्थितीवरून पुन्हा एकदा स्पष्ट झाले. पूर्णपणे पक्षाचा अधिकार, पक्ष आमचा आहे असे सांगणे व आमदाराची अपात्रता हे ज्वलंत प्रश्न उद्याच्या महत्त्वपूर्ण निकालात राहतील, असे प्रतिपादन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी अकोल्यात केले.
महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाचा उद्या एक महत्त्वपूर्ण ऐतिहासिक निर्णय येण्याची शक्यता आहे. याला कारण असे न भूतो न भविष्यती अशा ज्या गोष्टी राजकीय आखाड्यात घडलेल्या आहेत त्या तशा गोष्टी देशामध्ये इतर कुठेही होऊ नये याकरता सगळ्या राजकीय धुरंधरांचं लक्ष उद्याच्या निकालाकडे आहे. अर्थात सर्वोच्च न्यायालयाने हा प्रश्न विधानसभेच्या अध्यक्षांकडे जरी सोपवला असला तरी नागरिकांचं, सामान्य नागरिकांचं या प्रश्नाकडे अत्यंत बारकाईने लक्ष आहे. कारण 10वं परिशिष्ट हे मुळातच घोडा बाजार थांबण्यासाठी, आमदारांची पळवापळवी थांबवण्यासाठी करण्यात आलं होतं. परंतु आज त्याचा उद्देश सफल झालेला दिसत नाहीये. हे महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती पुन्हा एकदा स्पष्ट झालं. परंतु पूर्णपणे पक्षाचा अधिकार पक्षावरती सांगणं किंवा पक्ष आमचा आहे असं म्हणणं आणि आमदारांची अपात्रता हे अत्यंत महत्वाचे आणि ज्वलंत प्रश्न या संपूर्ण निकालात राहतील असं माझं मत आहे. धन्यवाद.